हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपली आई बघा आपल्याला लहानाचं मोठं करते, आपल्याला तुम्हाला सांगायचं हे करते, म्हणजे असं शिक्षण वगैरे देते. आपण शाळेतले सगळे प्रॉब्लेम्स तिला सांगत येतो. एक आपली ती मैत्रीण असती. तुम्हाला सांगायचं लग्नापर्यंत, म्हणजे लहानापासून तुम्हाला सांगायचं लग्नापर्यंत ती आपला एकदम छान प्रकारे सांभाळ करते. आपल्याला पुढं येणाऱ्या प्रॉब्लेम्सला लढायला वगैरे शिकवते. म्हणजे असं निर्णय घेताना ठामपणे, म्हणजे कधी कधी बघा निर्णय घेत असताना मी तर तुम्हाला सांगायचं मी 10वीला होते आणि मग मी गणितात भरपूर कच्ची होते ना, मला असं गणितमध्ये मी पास होईल अशीच मला घ्या. मी तर तुम्हाला सांगायचं 3 महिने सुट्टी होती, 3 महिन्याच्या सुट्टीत मम्मीला रोज विचारत राहायची की मम्मा मी पास होईल का गं, मम्मी मी पास होईल का गं. मम्मी अक्षरशः डोकं खाल्लं, मला म्हणली होशील पास बाळा. मग नंतर ज्या दिवशी रिझल्ट आला तर त्या दिवशी आधी सगळ्यात आधी मी माझ्या मम्मीलाच दाखवला. मग नंतर तुम्हाला सांगायचं माझी मम्मा आवडीनं आमच्या तुम्हाला सांगायचं घरातलं कुणीही कॉलेजला गेलं नव्हतं, पण मला पहिला तुम्हाला सांगायचं कधीही मम्मी मला तुम्हाला सांगायचं असं माझ्याबरोबर मला असं गावी वगैरे आम्ही फिरलो नाही, पण तुम्हाला सांगायचं कॉलेजमध्ये मला पहिला कॉलेज दाखवायला, माझं ॲडमिशन घ्यायला म्हणजे, आणि तुम्हाला सांगायचं त्या दिवशी मस्तपैकी मला काय काय शॉपिंग वगैरे असं करून दिलं. असं तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्या आईचं पण आपल्यावर भरपूर प्रेम असतं. तसंच तुम्हाला सांगायचं नंतर पण लग्न झाल्यानंतर पण भरपूर अडचणी यायच्या, मम्मा मला हे नाही, मला ते नाही. तर तुम्हाला सांगायचं मी म्हणायची ना मम्मा मला हे दिलं नाही, तर तुम्हाला सांगायचं अनेकदा पण मी म्हणले मम्मा अगं मम्मा म्हणजे असं आपण बघा प्रॉब्लेम सांगत राहतो. नंतर नंतर आपल्याला तुम्हाला सांगायचं लग्न झालं की नंतर आपण आपल्या तुम्हाला सांगा आपले प्रॉब्लेम्स बघा, म्हणजे आपली आईने आपल्याला शिकवलेलं तर असतंच की म्हणजे कोणत्या परिस्थितीत स्ट्रॉंग राहायचं, कोणत्या परिस्थितीत कसं, कोणती परिस्थिती कशी हँडल करायची. तसंच तुम्हाला सांगायचं आपल्याला लग्नानंतर भेटते ती सासूआई. तर तुम्हाला सांगायचं त्या सासूबाई पण मला अगदी छान एकदम मस्त मला तुम्हाला सांगा मी माझं लग्न झाल्यानंतर पण त्यांच्या पाठीमागे भरपूर असे संघर्षाचे दिवस होते. पण तुम्हाला सांगायचं मी गेले तर तुम्हाला सांगायचं त्यांनी मला कधीही तुम्हाला सांगायचं साधं असं बाहेरचं काय आण किंवा पाणी भर किंवा असं कर तसं कर, असं तुम्हाला सांगायचं. म्हणजे आपली आई बघा आपल्याला सांगते बाळा दुखाय वगैरे लागलं तर थोडा वेळ आराम कर. तर माझ्या सासूबाईसुद्धा स्वयंपाक मी जरी केला तर तुम्हाला सांगायचं भांडी वगैरे धुवायला आपण तुम्हाला सांगायचं झटपट करणार म्हणजे खटपट करणार. आणि त्याच्यानंतर पण तुम्हाला सांगायचं कपडे वगैरे धुतली तर मग नंतर म्हणणार आता मी जाते शेतात, तू निवांत म्हणजे थोडा वेळ तू आराम घे. का तर त्यांना माहिती आहे की इकडं तुम्हाला सांगायचं कामच असतं.
अशा तुम्हाला सांगायचं माझ्या पण सासूबाई आहेत. कधी तुम्हाला सांगायचं मी प्रॉब्लेम आले, अडचणी आली, कधी तुम्हाला सांगायचं त्यांना मी सांगितलं की हो बघा असं होतं आहे तसं होतं आहे, तर तुम्हाला सांगायचं माझ्यासुद्धा सासूबाई म्हणतात, हे बघ बाळा, प्रॉब्लेम मला पण असतात, तुला पण असतात, त्यातून हे असं करायचं बाळा, असं करायचं, तू आहेस हुशार, म्हणजे असं तुम्हाला सांगायचं मोटिवेट करत राहतात. त्यामुळं तुम्हाला सांगायचं माझ्या लाईफमध्ये तुम्हाला सांगायचं मी माझ्या लाईफमध्ये मी दोघींना पण तुम्हाला सांगायचं माझ्या लाईफमध्ये समान महत्त्व आहे. जशी माझी आई तशीच माझ्या सासूबाई आहेत. मग प्रत्येकाचं मत काय आहे मला काय नाही माहिती, पण तुम्हाला सांगायचं मला असं कधीतरी परिस्थिती मला हँडल नाही होईना तर तुम्हाला सांगायचं बरेच प्रॉब्लेम तुम्हाला सांगायचं माझे माझ्या सासूबाईंना सांगितल्यानंतर माझे सुटले बरेच प्रॉब्लेम्स. गुढीच्याही बाबतीत तुम्हाला सांगायचं मी असं कधी काय विचारलं तर हे अशी कर तशी कर. मी तुम्हाला सांगायचं कधी कधी म्हणजे असं तुम्हाला सांगायचं काय काय वेळेस असं कंटाळा वगैरे करते, तर तुम्हाला सांगायचं माझ्या सासूबाई अजिबात कंटाळा करत नाही. तिनं काय मागितलं ना, आई हे बनव, तर तुम्हाला सांगायचं बनव. गावी तर तुम्हाला सांगायचं गेलं की बघा आपण तुम्हाला सांगा ज्या हक्कानं आपण म्हणजे माहेर राहतो त्याच हक्कानं तुम्हाला सांगायचं आपण सासरीही राहू शकतो. आमच्या तर सासूबाई आम्ही गेलो तर तुम्हाला सांगायचं असं किलो किलो शेंगदाणे वगैरे भाजून ठेवले. आम आम पोरं तुम्हाला सांगायचं सगळ्यांचेच येतात, तर तुम्हाला सांगायचं किलो किलो शेंगदाणे तुम्हाला सांगायचं संपवतात. पर त्या माऊलीच्या लेकीनं कधीही तुम्हाला सांगायचं पोरांना खाऊ नका म्हटले नाही, काहीही खावा, त्यातून तुम्हाला सांगायचं हे करा. आणि आम्हीही तुम्हाला सांगायचं मी सगळे बघा माहेरी गेल्यानंतर म्हणतात बाबा वगैरे विचारतात बाळा तुला काय खायला करू, तर मी तुम्हाला सांगायचं माझ्या आईला कधीच म्हटले नाही. माझ्या आईनं जे आवडीनं केलं ना कशाची पण भाजी तर तुम्हाला सांगायचं मी ती आवडीनं खाते. आणि सासूबाईंच्यात पण गेलं ना तर तुम्हाला सासूबाई म्हणल्या ना तुझ्या आवडीचं कर, तू बघा बाई तुम्हाला काय आवडते असे म्हणतात ते करा. तर तुम्हाला सांगायचं तिथंही मी तुम्हाला सांगायचं बाकीच्यांना काय आवडते ते बघायचं आणि मग करायचं. तर तुम्हाला सांगायचं माझ्याही बाबतीत मला असं तुम्हाला सांगायचं माझ्या हातची असं भाज्या वगैरे आवडत नाही, तर त्या तुम्हाला सांगायचं त्या मिरची वगैरे असं कुटून माझ्या आवडीची तुम्हाला सांगायचं मेथीची भाजी म्हणा कशाची पण भाजी असं आवडीनं बनवतात. असं तुम्हाला सांगायचं आपण तुम्हाला सांगायचं आपल्या रिलेशनवर असतं की म्हणजे तुम्हाला सांगायचं. आणि मी तुम्हाला सांगायचं भरपूर नाती जपून बघितली, भरपूर भरपूर म्हणजे तुम्हाला सांगायचं कोणी कोणी माझ्या बाबतीत असं जे जे काही माझ्या बाबतीत तुम्हाला सांगायचं म्हणजे वाईट साईट वागले तर तुम्हाला सांगायचं मरेपर्यंत मी अशी तुम्हाला सांगायचं स्टेबल राहिले की त्यांनी तुम्हाला सांगायचं डायरेक्टली त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं मला डायरेक्टली त्यांनी मोबाईलमध्ये पाहिलं असणार आता यूट्यूबला. नंतर मी तुम्हाला सांगायचं जर जर मला जर जखमा दिल्या तर मी मरेपर्यंत तुम्हाला सांगायचं एखाद्याचं तोंड पण नाही बघ मरेपर्यंत.
असा माझा स्वभाव आहे. त्यामुळे तुम्हाला सांगायचं, मी जपते कोणाला? खरंच आपल्याला तुम्हाला सांगायचं, जे लोक आपल्याला समजून घेतात, तुम्हाला सांगायचं आपल्याला जपतात, त्यांनाच मी जपते. तर माझं हे मत माझ्या आईबद्दल, माझ्या सासूबाईबद्दल आहे. तर तुम्हाला माझं हे जर मत आवड असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.